संदर्भातल्या बातमीनं या बुलेटिनची सुरुवात करूयात. आजचा दिवस राज्यातल्या राजकारणाच्या दिशेनं खूप महत्त्वाचा असणार आहे. आज भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि अकोल्याच्या दौऱ्यावरती आहेत. या दौऱ्यात ते पश्चिम विदर्भातील 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. या दौऱ्यात ते स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील. त्यानंतर रात्री मुंबईमध्ये शहांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये महायुतीचा जागा वाटपाच्या फॉर्म्युलावरती अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. त्याचसोबत मुंबईत काँग्रेसची देखील बैठक होणार आहे. तर uddhav thackeray ची मातोश्रीवरती महत्त्वाची बैठक असून या बैठकीमध्ये संभाव्य उमेदवारांच्या नावावरती चर्चा होऊ शकते. तर राज ठाकरे उत्तर मुंबईचा दौरा करणार असून यामध्ये ते पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील. अद्याप राज ठाकरे कोणत्या स्वबळावरती लढणार की महायुतीमध्ये जाणार हे अद्याप अस्पष्ट आहे. त्यामुळे आज दिवसभर संपूर्ण राज्यभरात निवडणुकांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. एकतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. छत्रपती संभाजीनगर आणि इतर दौरा आटपून ते मुंबईमध्ये येतील. दुसरीकडे uddhav thackeray यांची मातोश्रीवरती बैठक होणार आहे. काँग्रेसच्या गोटात सुद्धा महत्त्वपूर्ण बैठक. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील लोकसभा मतदारसंघ निहाय आढावा घेणार आहेत. नेमकं राज ठाकरे काय भूमिका घेणार, स्वबळावर लढणार की महायुतीत जाणार हे अद्याप अस्पष्ट आहे. मात्र आज महायुतीचा लोकसभा निवडणुकीसंदर्भातला जागा वाटपाचा फॉर्म्युला आज निश्चित होण्याची शक्यता आहे. त्याच संदर्भात चर्चा होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील किंवा मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यामध्ये देखील आज महत्त्वाची चर्चा होणार आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अकोला दौऱ्यावरती येणार आहेत आणि या दौऱ्यात ते 6 लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसोबतच 600 जणांची बैठक घेणार आहेत. या बैठकीमध्ये लोकसभा पूर्वतयारीचा आढावा अमित शहा घेतील. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, वर्धा आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा ते आढावा घेणार आहेत. पक्षाच्या संचलन समितीच्या कामकाजाची माहिती घेऊन ते भाजपचे लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. या आढावा बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankuleंसह इतर नेते हजर असतील. शहरातील जनतेशी संवाद साधण्याच्या दृष्टीनं अमित शहा यांचा रोड शो देखील होणार आहे. त्यासाठी भाजपनं नियोजन केलं असून त्यांचे शहरामध्ये 8 ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे.
तर कसा असेल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा महाराष्ट्रातला दौरा? सकाळी 10:15 वाजता छत्रपती संभाजीनगरहून ते अकोल्याकडे रवाना होतील. अकोला आणि जळगावमध्ये नियोजित कार्यक्रमांना अमित शहा हजेरी लावतील. त्यानंतर संध्याकाळी 5:40 छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित शहा यांचं आगमन होईल. संध्याकाळी 6:10 छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामधून प्रस्थान करतील. संध्याकाळी 6:20 छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील अमित शहा. संध्याकाळी 6:35 मराठवाडा सांस्कृतिक मंडळ मैदानावरती ते सभेला संबोधित करतील. संध्याकाळी 7:30 वाजता छत्रपती संभाजीनगर विमानतळाकडे ते प्रयाण करतील आणि संध्याकाळी 7:45 अमित शहा मुंबईकडे रवाना होतील. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी थेट जाऊया छत्रपती संभाजीनगरहून आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा महाराष्ट्र दौरा आणि त्यात ते या भागात असल्यामुळे, छत्रपती संभाजीनगर आणि भागामध्ये असल्यामुळे ते कसं काय नियोजन आहे, तिथे कुठे कुठे अमित शहा भेटी देणार आहेत?
रात्री 10:30 वाजता अमित शहा छत्रपती संभाजीनगरमध्ये आले आणि ते थेट हॉटेलमध्ये येऊन थांबलेले आहेत. रात्री त्यांनी आराम केलेला. सोबत उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, chandrashekhar bawankule असतील, पंकजाताई मुंडे असतील, अतुल सावे असतील, भागवत कराड, रावसाहेब दानवे हे सगळे नेते या ठिकाणी थांबलेले. मी त्याच हॉटेलच्या खाली उभा आहे आणि या हॉटेलमधून थेट आता ते जवळपास 10:15 वाजता सर्वप्रथम अकोल्याच्या सभेसाठी निघतील आणि अकोल्याहून ते जळगावच्या सभेला जातील आणि जळगावची सभा झाल्यानंतर ते छत्रपती संभाजीनगरला जवळपास 5-5:15 वाजता या ठिकाणी येतील आणि 6 वाजता छत्रपती संभाजीनगरच्या सभास्थळी येतील. 6:15ला त्यांची सभा सुरू होईल आणि जवळपास 7:30ला ते परत मुंबईला जाणार आहेत. आणि आजच्या दिवसातली सगळ्यात महत्त्वाची त्यांची बैठक मुंबईमध्ये होणार आहे, कारण मुंबईमध्ये एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील आणि भाजपचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित असतील. ही बैठक महत्त्वाची यासाठी आहे की महाराष्ट्रातील जागा वाटपाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागू शकतो, कारण अमित शहा या ठिकाणी असल्यामुळं तो अंतिम निर्णय आज होण्याची शक्यता आहे. आता नेमकं अमित शहा छत्रपती संभाजीनगरमध्ये जरी सभा घेत असले तरी ही सभा 3 क्लस्टरची आहे. एक छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नगर या 3 क्लस्टरचे पदाधिकारी असतील किंवा इतर सर्व या ठिकाणी येतील. जय्यत तयारी झालेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अमित शहा हे सपत्नीक या ठिकाणी आलेले आहेत. अजूनपर्यंत दौऱ्यामध्ये ते कुठं भेटीला जात आहेत का, कारण त्यांचा जो काही दौरा आलेला त्या दौऱ्यामध्ये फक्त ते या ठिकाणी सभेला येतील, सभा झाल्यानंतर परत मुंबईला जातील. मात्र त्यांच्या पत्नी या ठिकाणी थांबणार आहेत का, त्यांच्या दौऱ्यासोबत जातील का, त्या स्वतंत्र या ठिकाणी काय ठिकाणी भेट देतील याबद्दल गुप्तता पाळण्यात आलेली, तो कार्यक्रम जाहीर झालेला नाहीये. मात्र पूर्ण शहर जे आहे भाजपमय झालेलं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अमित शाह यांचे कटआउट्स आहेत, तर प्रत्येक रस्त्यावर भाजपच्या नेत्यांचे कटआउट्स आहेत, devendra fadnavis असतील किंवा अमित शाह असतील, झेंडे सगळीकडे लागलेले आहेत भाजपचे. भाजपमय वातावरण झालेलं आहे आणि नगर जालना आणि छत्रपती संभाजीनगरहून फार मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येतील, कारण जवळपास 1 ते 1.5 लाखाचा दावा जे आहेत भाजपचे कार्यकर्ते करतात की जवळपास 1 ते 1.5 लाख लोक या सभेला येतील आणि बाहेर सुद्धा अनेक चौका चौकामध्ये जे आहे फ्लेक्स लावून किंवा स्क्रीन लावून त्या ठिकाणी त्यांची बघण्याची सोय सुद्धा केलेली आहे. त्यामुळं अमित शाह नेमकं आज काय बोलतात, कारण तरुणांमध्ये फार मोठी उत्सुकता आहे, कारण अमित शाह यांनी देशाच्या सुरक्षेबाबत जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याबद्दल त्यांच्या तोंडून ऐकण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात युवक येणार आहे. त्याच पद्धतीनं भाजपचे समर्थक असतील यांचे सगळ्यांचं उत्सुकता आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अमित शाह यांच्या सभेकडे पक्षाच्या लोकांची जरी लक्ष लागलेलं असलं तर विरोधकांचं सुद्धा लक्ष या ठिकाणी लागून राहिलेलं आहे, कारण अमित शाह यांची ही पहिली सभा आहे आणि मराठवाड्याचं प्रवेशद्वार छत्रपती संभाजीनगर समजलं जातं आणि निश्चितपणे या मैदानावर सभा ज्या आहेत, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी फार मोठमोठ्या सभा त्या ठिकाणी गाजवलेल्या आहेत. त्यांना शिवसेनेला चांगलं ओपनिंग मराठवाड्यामध्ये भेटलेलं आहे आणि अमित शाह सुद्धा आज या ठिकाणी जंगी सभा करतायत लोकसभेच्या पार्श्वभूमीवर. त्यामुळे अमित शहाच्या सभेनंतर भाजपला कशा पद्धतीनं ओपनिंग या ठिकाणी भेटतं, भाजपमय शहर तरी झालेलं आहे, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष राहील. श्वेता.
बिलकुल सिद्धार्थ, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि अमित शहा यांच्या दौऱ्यासंदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडनं घेत राहूच. आणि आता पुढची बातमी पाहूया, ती म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि जळगावातील सागर पार्क मैदानावरती होणाऱ्या युवा संमेलन कार्यक्रमाला अमित शहा उपस्थिती लावतील. तर याच मैदानात अमित शहांची जाहीर सभा देखील होणार आहे. या सभेची जय्यत तयारी करण्यात आली असून शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनर्स, झेंडे लावण्यात आलेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा इथे येऊन काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याच सभेच्या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन नांदुरकर यांनी.
देशाचे केंद्रीय मंत्री अमित शाह आज दुपारी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. सागर पार्क या मैदानावरती संपूर्ण त्यांच्या सभेची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. युवा संमेलनाच्या माध्यमातून ते युवकांना या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
उत्तर महाराष्ट्रातील युवक या युवा संमेलन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहणार आहे. केंद्रीय मंत्री पहिल्यांदाच या ठिकाणी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असताना मागील 15 फेब्रुवारी रोजी त्यांचा दौरा या ठिकाणी निश्चित करण्यात आला होता. मात्र काही कारणास्तव हा दौरा देखील रद्द झाला होता. या सागर पार्क मैदानावर आज दुपारी 2 वाजता अमित शाह हे युवकांना मार्गदर्शन करतील. त्याच माध्यमातून या संपूर्ण संमेलनाची आणि सभेची तयारी पूर्णत्वात आलेली आहे. काही तासानंतर हा युवा संमेलन कार्यक्रम सुरू होईल आणि याच माध्यमातून ते युवकांना संबोधित करतील. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर हा त्यांचा जळगाव दौरा मानला जातोय आणि या दौरा हा महत्त्वपूर्ण असेल अशीच माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रातील युवकांना आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्रित करण्याचा हा भाजपचा प्लॅन असल्याचंही चर्चा जळगाव जिल्ह्यामध्ये रंगलेली आहे. नेमकी युवकांना अमित शाह काय मार्गदर्शन करतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Nitin Nandurkar, News18 Lokmat, Jalgaon.
पुढची बातमी आहे, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं पक्ष बांधणीला सुरुवात केली आहे. राज ठाकरे मुंबईतून निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा मुंबईतील लोकसभा निहाय भेटी दौरा ठरलेला आहे. 5 मार्चला उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा राज ठाकरे आढावा घेणार आहेत आणि लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत आणि हा संवाद महत्त्वाचा असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मनसे कोणासोबत युती करणार, आघाडी करणार की स्वबळावरती निवडणूक लढवणार हे देखील स्पष्ट होईल. तर लोकसभा निवडणूक कधीही घोषित होऊ शकते, मात्र राज्यातील महाविकास आघाडीचं जागा वाटप काही ठरता ठरत नाहीये. ज्या जागांवरती तोडगा निघालाय त्या जागांवरती महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मतदारसंघातील स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन उमेदवारांच्या नावावरती शिक्कामोर्तब करायला सुरुवात केली आहे. तर महाविकास आघाडीमध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटल्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटानं सांगली लोकसभा मतदारसंघात लक्ष केंद्रित केलंय. आज मातोश्रीवरती सांगली लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली आणि या बैठकीत ठाकरे गटाचा उमेदवार कोण असणार यावरती चर्चा केली जाईल. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिवंगत नेते वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांचं नाव चर्चेत आहे, तर माजी हिंद केसरी चंद्रहार पाटील यांचं देखील नाव चर्चेत आहे. त्यामुळे मातोश्रीवरती होणाऱ्या बैठकीत सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होतंय याचीच उत्सुकता आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी सुरू करण्यात आलेली आहे. निवडणुकांच्या अनुषंगानं हळूहळू सर्व पक्षांकडून उमेदवारांची नावं जाहीर केली जात आहेत. तर महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबतचा तिढा अद्यापही कायम आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत जागा वाटप अद्याप जाहीर झालेलं नसलं तरी काँग्रेस पक्षानं राज्यातील 19 मतदारसंघात जोरदार तयारी सुरू केल्याचं चित्र आहे. मुंबईतील 6 मतदारसंघ वगळून उर्वरित महाराष्ट्रातील 19 मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची विशेष बैठक मुंबईत बोलावली आहे आणि या बैठकीत काँग्रेसच्या वतीनं आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण चर्चा होणार असल्याचं बोललं जात आहे. तर काँग्रेसनं एकूणच लोकसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. त्यात नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं काँग्रेसच्या गोटातून ही महत्त्वाची बातमी. राज्यातील 19 लोकसभा मतदारसंघाचा काँग्रेस आढावा घेणार आहे. तर प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत विशेष बैठक सुद्धा घेतली जाते. यामध्ये जिल्हाध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस आणि आजी माजी आमदारांसोबत नाना पटोले संवाद साधतील. पुढची बातमी आहे, धाराशिवमधून अयोध्येसाठी विशेष ट्रेन सोडण्यात येणार आहे. भाजपच्या वतीनं धाराशिव ते अयोध्या या विशेष ट्रेनचं आयोजन करण्यात आलंय. 1344 रामभक्त या विशेष ट्रेननं अयोध्येला जाणार असून ही ट्रेन आज निघेल आणि 2 दिवसात ती अयोध्येला पोहोचेल.
1344 रामभक्त लोकसभा क्षेत्रातनं अयोध्येच्या रामलल्लाच्या दर्शनासाठी जाणार आहेत. त्याच्यासाठी सर्व रामभक्तांनी एकत्रित येऊन ही रेल्वे बुक केली आहे.
डोंबिवलीच्या मानपाडा पोलिसांना 12 विविध गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश आलं. या कारवाईमध्ये घरफोडी, चेन स्नॅचिंग, रिक्षा चोरी करणाऱ्या 7 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तसंच चोरी केलेल्या 7 रिक्षा आणि 4 घरफोड्यांमधील रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने, सोनसाखळी असा लाखोंचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. त्यामुळे मानपाडा पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा होता, याच्यामध्ये 4 आरोपींना अटक करून आरोपी स्वप्नील माधवानी, कलीम शेख, जावेद शेख आणि इरफान शेख या 4 आरोपींना, हे कळवा मुंब्रा परिसरात राहणारे आहेत, या 4 आरोपींना अटक करून चेन स्नॅचिंगमधील गेला माल 6 तोळे, त्याच्यापैकी जवळजवळ 4 तोळे सोनं 1,15,000चं रिकवर करण्यात मानपाडा पोलीस स्टेशनचे API Ralebhat आणि त्यांच्या टीमला यश आलेलं आहे.
अमरावती इथे झालेल्या जलसंधारण विभागाच्या पेपरफुटी विरोधात विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. पेपरफुटी संदर्भात चौकशी करून तत्काळ पुन्हा परीक्षा घेण्याची मागणी विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. वारकरी भवनाच्या भूमिपूजनानंतर चाफ्याकडे जात असताना मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. जलसंधारण विभागाच्या पेपरफुटीबाबत तत्काळ चौकशी करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना आश्वासन दिलं.
तर WCD exam जी 20-21 तारखेला झाली होती, त्यामध्ये अमरावतीचं ARN centre येथे खूप मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला आहे. त्यामध्ये WCDचे अधिकारी यांनी पण त्यांना मदत केली आहे असं संशयास्पद तिथे घडलेलं आहे. हे सगळं त्याच्यावर कार्यवाही होते, बट आमची मुलांची फक्त एकच मागणी की तसा प्रॉब्लेम फक्त एका ठिकाणी नाही झाला आहे, तसा प्रॉब्लेम प्रत्येक ठिकाणी, म्हणजे जे जे लोकल सेंटर्स दिले होते त्या प्रत्येक ठिकाणी झाली. आमची मागणी अशी आहे की री एक्झाम होऊन ती TCNचे जे अधिकृत IN centres आहे त्या ठिकाणी घेण्यात यावी फक्त.
उल्हासनगरमध्ये एका मिठाईच्या दुकानात कामगार पायानं पीठ तुडवत असल्याचा प्रकार समोर आला. समोसे बनवण्यासाठी हे पीठ तुडवलं जात होतं. इथल्या एका गावकऱ्यानं हा सगळा प्रकार आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला. त्यानंतर संतप्त गावकऱ्यांनी या मिठाईच्या दुकानावरती धडक देत दुकानदाराला जाब विचारला आणि दुकानातील सर्व साहित्य फेकून दिलं. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 4च्या आशाळेपाडा भागात हरिओम स्वीट दुकानात हा सगळा प्रकार घडलेला आहे. दरम्यान या प्रकरणाची अन्न आणि औषध प्रशासनानं गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी गावकरी करतायत.
हम लोग बोलने लगा वो हमारा गलती हुआ है, उसके लिए हम हाथ जोड़ के माफी मांगते हैं आप लोग से. पायाने मिठाई बनवत होते, पायाने पीठ तुडवून मिठाई बनवत होते. तर त्याच्यामुळे ते सगळे गावकरी जमलेत आणि त्यांना जे इथं वस्तू बनतात गावात, या दुकानामध्ये ज्या ज्या वस्तू बनतात त्या आतापासून इथे बनणार नाही. बाकी काय ते तुम्ही जर परत अशी घटना घडली तर फूड डिपार्टमेंट वाले येऊन ती काय कारवाई आहे ती करतील.
अन्न सुरक्षेसाठी एवढा कायदा कडक केल्यानंतर सुद्धा आणि मशिनरी अवेलेबल असताना सुद्धा जर अशा घाणेरड्या पद्धतीने इथे किराणा आणि मिठाई बनवली जाते, हे नागरिकांच्या जीवाशी खेळ आहे. आणि आम्ही इथे ग्रामस्थ मंडळी आणि सर्व रहिवासी मिळून ही विनंती करतोय शासनाकडे कडक कारवाई केली जावी. तसेच या दुकानात फक्त पॅक पदार्थ जे कंपनीकडून पॅक येतात तेच विकले जावे, अन्यथा हे दुकान बंद केलं जावं इथून.
या बातमीसोबतच वेळ झाली आहे नमस्ते महाराष्ट्रमध्ये एका छोट्याशा.